नमस्कार शेतकरी मंडळी आज शुक्रवार एक मार्च लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे भाव पोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलुबळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज हॅलुबळी राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज सकाळी दहा वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये हजार क्विंटल लाल कांद्याची अवघ झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार सहाशे एकसष्ट रुपये मिळाला समितीमध्ये कांद्याला सत्रातील अपडेट आहे त्या दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते काल लासलगाव बाजार समितीमध्ये तेरा हजार आठशे नव्वद क्विंटल लाल कांद्याची अवघ झाली होती यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार आठशे बावन्न रुपये मिळाला होता तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सहाशे वीस रुपयांनी झाली होती काल लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सहाशे रुपये मिळाला होता असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या राजा चॅनलला सबस्क्राईब करा